संविधान दिनानिमित्त नॅशनल रेल्वे मजदूर युनियनच्या वतीने सव्वीस नोव्हेंबर रोजी मध्य रेल्वे माटुंगा कारखान्यात विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी युनियनचे महामंत्री कॉम्रेड वेणू नायर यांनी भारतरत्न डॉक्टर Babasaheb Ambedkar यांच्या प्रतिमेला पुष्पांजली अर्पण करून अभिवादन केले. कार्यक्रमात उपस्थित कार्यकर्त्यांनी संविधान जागृतीसाठी रेल्वे स्टेशन परिसरामध्ये रॅली देखील काढली. यावेळी कॉम्रेड वेणू नायर यांनी कर्मचाऱ्यांना संबोधित करताना म्हटले, आजचा दिवस सर्व भारतीयांसाठी सुवर्ण दिन आहे. संविधानामुळे प्रत्येक नागरिकाला समान हक्क आणि न्याय मिळाला आहे. त्याचबरोबर केंद्र सरकारने लागू केलेल्या नवीन श्रम कायद्याविरोधात त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. तसेच कामगारांनी कामगारांच्या हक्कासाठी एक मजबूत संघटनेची गरज आहे, असं देखील त्यांनी यावेळी मत व्यक्त केलं आहे. या कार्यक्रमात comrade Sandeep Jadhav, comrade Patiyar, comrade R K Malbhari, comrade P G Shinde, comrade Kavi Kiran तसेच युनियनचे इतर सदस्य मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.